नमस्कार मंडळी, sixth sense power चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की स्वप्नामध्ये खंडोबाची तळी भरताना दिसणे शुभ असते की अशुभ, स्वप्नात साक्षात खंडोबाचे दर्शन होणे, स्वप्नात खंडोबा आणि म्हाळसा घोड्यावर बसलेले दिसणे, खंडेरायाला नैवेद्य देणे, खंडोबाचे मंदिर दिसणे, खंडोबाच्या पाया पडणे किंवा स्वप्नात खंडेरायाची जेजुरी दिसणे, जोडीने खंडेरायाचे दर्शन घेणे असे दिसले तर त्याचा काय अर्थ होतो आणि कोणते संकेत मिळतात. तर मंडळी, सर्वांनाच वेगवेगळ्या प्रकारची स्वप्न पडत असतात. आध्यात्मिक वृत्तीच्या लोकांना जास्त करून देवदेवतांची स्वप्न पडत असतात. स्वप्न हे आपल्याला भविष्यात घडणाऱ्या घटनांचे संकेत देत असतात. अशाच प्रकारचे एक महत्त्वाचे स्वप्न म्हणजे खंडोबाची तळी भरताना दिसणे. शुभ अशुभ संकेत आपण बघणार आहोत. मंडळी, खंडोबा हे आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. कुलदैवत, कुलदेवता याबद्दलची सर्वांची श्रद्धा असते आणि आपण कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात कुलदैवतापासून करत असतो. चंपाषष्ठीला महाराष्ट्रात अनेक ठिकाणी खंडेरायाच्या यात्रा भरतात. खंडेरायांचे दर्शन घेतले जाते आणि संध्याकाळी खंडोबाची आपण तळी भरतो. खंडोबाची तळी भरताना दिसल्यास कोणते संकेत मिळतात? स्वप्नशास्त्रानुसार खंडोबाची तळी भरणे हे स्वप्न अतिशय शुभ मानले जाते. तुमच्या जीवनात आमूलाग्र बदल होतील, तुमची अडलेली कामं किंवा अडचणी दूर होतील, जीवनात प्रगती होईल, यश मिळेल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये खंडेराय दिसणे हे शुभ असते. तुमच्या इच्छा पूर्ण होतील, जीवनातील अडथळे कमी होतील, आयुष्यात सुख शांती लाभेल असे संकेत असतात. स्वप्नात खंडोबा म्हाळसा स्वप्नात दिसणे कौटुंबिक सुख समृद्धी लाभण्याचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये जेजुरीचा गड दिसणे म्हणजे तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्याचे संकेत आहेत. एखादा नवीन उद्योग व्यवसाय सुरू कराल किंवा तुमच्या व्यवसायात प्रचंड फायदा होण्याचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये तुम्ही जेजुरीला जाताना दिसल्यास हे अतिशय शुभ मानले जाते. लवकरच तुमच्या घरात एखादे शुभ कार्य घडेल. मुलामुलींचे विवाहयोग जुळून येतील. स्वप्नात खंडोबाचे दर्शन झाले किंवा जेजुरीला जाण्याचे स्वप्न पडल्यास तुम्ही जेजुरीला जावे असे संकेत आहेत. स्वप्नशास्त्रानुसार खंडेराय घोड्यावर बसलेले दिसणे म्हणजे अतिशय शुभ स्वप्न असून तुम्ही उद्योग व्यवसाय किंवा तुमच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये उंच भरारी माराल असे संकेत आहेत. तुम्हाला मान सन्मान मिळेल, तसेच तुमचे सामर्थ्य वाढण्याचे देखील संकेत आहेत. स्वप्नात खंडोबाचे मंदिर दिसणे हे शुभ मानले जाते. जीवनात आनंदी वातावरण निर्माण होईल, कौटुंबिक सुखशांती लाभेल असे संकेत आहेत. खंडोबाच्या पाया पडताना दिसणे हे सुद्धा अतिशय शुभ स्वप्न असून तुमच्या मनात असलेल्या इच्छा लवकरच पूर्ण होतील. आध्यात्मिक वृत्तीच्या व्यक्तींना स्वप्नात खंडोबाचे दर्शन होणे हे अतिशय शुभ असते आणि त्यांच्यावर खंडेरायाची कृपा असते. खंडेरायाचे स्वप्न हे बहुतांशी शुभ असते, परंतु स्वप्नामध्ये खंडेराय नाराज असल्याचे दिसणे किंवा रागात आहेत असे दिसणे, म्हणजे स्वप्नशास्त्रानुसार तुम्ही करीत असलेल्या गोष्टी पडताळून पहा. एखादी चुकीची गोष्ट घडत असल्यास असे स्वप्न पडते. असे स्वप्न पडल्यानंतर कोणताही व्यवहार किंवा कार्य करण्यापूर्वी काळजी घ्यावी. फसवणूक होण्याची शक्यता असते. स्वप्नात खंडेराय आपल्याला आशीर्वाद देत आहेत असे दिसणे हे शुभ संकेत आहेत. तुमची भरभराट होईल असे संकेत असतात. तर मंडळी, स्वप्नामध्ये खंडोबा दिसणे, तळी भरताना दिसणे, जेजूरचे दर्शन होणे किंवा साक्षात खंडोबाने आशीर्वाद देणे अशा प्रकारची स्वप्न पडली तर त्याचा काय अर्थ होतो हे आता तुमच्या लक्षात आले असेल. तुम्हाला अशा प्रकारचे स्वप्न पडले असेल आणि काही अनुभव आला असेल तर नक्की कळवा. स्वप्नांबद्दल कोणताही प्रश्न असेल आणि त्याबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.